Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वीर जवान चंद्रकांत काळे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंसह मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. खटाव हुतात्मा भूमी वडूज गावचे सुपुत्र, 18 मराठा तोफखाना रेजिमेंटचे नाईक सुभेदार वीर जवान चंद्रकांत महादेव काळे यांना राजस्थान येथील महाजन फायरिंग रेंज युद्ध अभ्यास प्रशिक्षण दरम्यान कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी माधवनगर वडूज इथं त्यांच्यावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, तहसीलदार बाई माने, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सतीश हंगे आदींनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली. सुमारे 23 वर्षापासून वीर जवान चंद्रकांत काळे वयवर्ष हे गुरुवारी 18 मीडियम मराठा तोफखाना रेजिमेंटचे राजस्थान येथील महाजन फायरिंग रेंजमध्ये युद्धाभ्यास ट्रेनिंग घेत असताना त्यांना वीर मरण आलं. शहीद काळे हे गेली 23 वर्ष देशसेवेत रुजू होते. ते राजस्थान इथं 18 मीडियम रेजिमेंटमध्ये आर्टिलरी डिपार्टमेंटमध्ये नाईक सुभेदार या पदावरती कार्यरत होते. दरम्यान त्यांच्या निधनाबद्दल सर्वत्र शोक व्यक्त होत असून वीर जवान चंद्रकांत महादेव काळे यांचं पार्थिव सायंकाळच्या सुमारास वडूज इथं आणण्यात आलं. त्यानंतर वडूज शहरातून पार्थिव यात्रा काढण्यात आली. पोलीस व सैन्य दलाच्या जवानांच्या तुकडीनं हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली. यानंतर तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्त करण्यात आला. वीरपत्नी मनीषा चंद्रकांत काळे, आई किशाबाई, वडील महादेव काळे, मुलगा श्रेयस, मुलगी श्रुती, भाऊ हिराचंद यांनी पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतल्यानंतर मुलगा श्रेयस यांनी पार्थिवाला मुखाग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी मेडियम रेजिमेंटचे ऑनररी कॅप्टन शांताराम पवार, पुणे विभाग सैनिक कल्याण कार्यालय अधिकारी कर्नल DS Hange, हवालदार PH Dhumal, हवालदार दीपक शिंदे, सुभेदार SK Barge, 22 Maharashtra battalion NCC colonel Raj Manyar, MA Sena medal, honorary captain Banda Kokare, 18 medium रेजिमेंटचे प्रमुख कर्नल रचित शर्मा, कॅप्टन संजय मोहिते, सातारा जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, जय हिंद फाउंडेशनच्या फडतरे मॅडम पूनम साळुंखे, वीरपत्नी भारती जाधव, वीरपत्नी अश्विनी सत्रे, वीरपत्नी अर्चना नाळे, वीरपत्नी यादव, सैनिक फेडरेशनचे कार्याध्यक्ष उत्तमराव कर्ळे, श्रीनिवास पवार, जिम काजी, NCC अधिकारी chief officer Rajendra Jagdale, first officer Namdev Mute आदी लष्कराचे विविध आजी माजी पदाधिकारी, विविध विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.